मी आज तुम्हा सर्वांच्या साक्षीने माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या निमित्तानं आपले सर्व नेते, आदरणीय शिवराम पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब असतील, आदरणीय धीरज भैया असतील, सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील, काँग्रेस कमिटीचे पक्ष घटक म्हणजे सर्व मेंबर्स असतील, AICCचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या उमेदवारीसाठी माझ्या नावाची शिफारस केली आणि माझा विचार केला. मित्र, या निवडणुकीला समोर जात असताना आपणाला मागच्या 10 वर्षाचा जर इतिहास बघितला तर मागच्या 10 वर्षामध्ये या सरकारकडून ज्या पद्धतीची हेटाळणी सर्वसामान्य जनतेची झाली आहे, त्याला आता उत्तर देण्याची वेळ आपल्या सगळ्यांची आहे. या निमित्ताच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना जो अधिकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपातून दिलेला आहे, तो अधिकार आता वापरायची वेळ आलेली आहे. तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या सरकारचा मनोदय काय आहे. येत्या निवडणुकीमध्ये अबकी बार 400 पार म्हणत असताना या संविधानालाच हात घालण्याचा एक दुष्प्रवृत्ती, दुष्ट विचार या सरकारच्या डोक्यामध्ये आहे. आपल्याला तो हाणून पाडणं गरजेचं आहे. माझी उमेदवारी सुद्धा ही या संविधानाची देण आहे, एवढं या निमित्तानं मी तुम्हाला तुमच्यासमोर नम्रपणे नमूद करू इच्छितो. आपणाला हा डाव हाणून पाडला पाहिजे. आपण सर्वजण ग्रामीण भागातून आलेले बरेच मंडळी आहात. आज लोहा कंधारपासून मुरुडपर्यंत हा मतदारसंघ आमचा फिरून झालेला आहे. बऱ्याच भागामध्ये 80% जवळपास आपल्या मतदारसंघाची अर्थवाहिनी ही शेतीशी जुळलेली आहे. आणि मी स्वतः एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतीशी जुळलेली अर्थवाहिनी म्हणजे पूर्ण अर्थव्यवस्था या शेतीशी रिलेटेड असल्या कारणानं ही सर्व व्यवस्था कोलमडण्याच्या मार्गावर आहे. शेती व्यवसाय हा डुबण्याच्या मार्गावर आहे आणि याला मात्र हे सरकार जबाबदार आहे. आपणाला या गोष्टीचा विचार कुठेतरी करण्याची आता गरज आहे. या सरकारने जो हमीभाव देतो म्हणलं होतं, हमीभाव दिला नाही.
कर्जमाफी देतो म्हणलं होतं, कर्जमाफी दिली नाही. विमा वेळेवर देणार होता, विमा वेळेवर दिला नाही. या सगळ्या गोष्टीसाठी हे सरकार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करताना पूर्ण 10 वर्ष दिसून आलेलं आहे. आणि आता पुन्हा त्याच गोष्टी घेऊन हे सरकार आपल्या समोर मतं मागायला येत आहे. आता या प्रसंगी येत्या 7 मेला आपल्याला धडा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे. महिलांचे प्रश्न आहेत, सामाजिक व्यवस्था सगळी कोलमडून पडत चाललेली आहे. महिलामध्ये आर्थिक सक्षमीकरणाचा विषय आहे, महिला संरक्षणाचा विषय आहे. महिला संरक्षणाबद्दल आत्ताच आदरणीय ताईंनी सांगितलं की ज्या पद्धतीनं मणिपूर आणि खेळाडू, महिला खेळाडूंची जी अवहेलना स्त्रियांची झाली ती शर्मेनं मान खाली घाली लावणार आहे. आपला सर्वांना या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आपण सर्वजण सुज्ञ आहोत, विचारपूर्वक मतदान करणारे आहोत. सुशिक्षित बेरोजगाराच्या प्रश्नावर आपल्याला विचार करण्याची गरज आहे. लातूर सारख्या ठिकाणी आज इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटची गरज आहे. इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करण्यासाठी आपल्याला प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे आहे. या लातूरला आपल्याला विद्यार्थी इतके पूर्ण महाराष्ट्रभरातून विद्यार्थी येतात. शिक्षणाचा हब म्हणून आज आपण लातूरकडे बघतो. त्यासाठी शिक्षण क्षेत्रात आपल्याला केंद्रीय काही कुठल्या योजना आणता आल्या, केंद्रीय विद्यापीठामध्ये काही काम करता आलं, केंद्रीय विद्यापीठ आणता आले, कुठले इन्स्टिट्यूट आणता आले, तर नक्की त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आपल्याला रेल्वेचं जाळं वाढवण्यासाठी काम करायचं आहे. आपल्याला आपलं विमानतळ चालू करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आपल्याला पोस्टाचे ब्रांचेस सक्षमपणे काम करणं आणि ग्रामीण भागामध्ये पोस्टाच्या माध्यमातून बँकिंग डेव्हलप करण्याची गरज आहे, त्यासाठी काम करायचं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. जेव्हा आपण लातूरच्या राजकारणाचा अभ्यास करतो तेव्हा नक्की एक गोष्ट लक्षात येते, नेहमी आपल्या सगळ्या आदरणीय नेत्यांनी केवळ राजकारण करत असताना 90% समाजकारण आणि 10% राजकारण केलेलं आहे. म्हणूनच आपण आपल्या आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या माध्यमातून आज मांजरा परिवार आपले दुसरे नेते आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब सक्षमपणे शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मांजरा परिवाराच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्याला जवळपास 1600 कोटी रुपयाचं वाटप, 1500-1600 कोटी रुपयाचं वाटप या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
शेतकऱ्यांना हरित क्रांती घडवून आणण्यासाठी आज आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या माध्यमातून मांजरा बॅरेजेस निर्माण केले गेले. मांजरा बॅरेजेस करत असताना जे विजन डोळ्यासमोर ठेवलं, त्याचाच परिणाम म्हणून आज आपला जिल्हा बऱ्यापैकी हिरवा आपणाला दिसतोय. आज साहेबांच्याच मार्गदर्शनातून लातूर जिल्हा बँक आदरणीय धीरज भैयाच्या चेअरमनशिपच्या लिडरशिपमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना 5 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी देते. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 5 लाखाचं कर्ज शेतकऱ्यांना बिनव्याजी देण्याची दुसरी कुठलीही इन्स्टिट्यूट नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आपल्याला लातूरच्या डेव्हलपमेंटसाठी एक सक्षम उमेदवार निवडून दिला पाहिजे, जो आदरणीय भैया साहेबांबरोबर, आदरणीय धीरज भैयाबरोबर, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करू शकेल. आणि या निमित्तानं मी तुम्हा सगळ्यांना ग्वाही देऊ इच्छितो की या सगळ्यासाठी मी कुठेही, तुम्ही आशीर्वाद दिले तर यासाठी कुठेही मी कमी पडणार नाही. तुम्हा सगळ्याच्या साक्षीनं आतापर्यंतच्या मागच्या 10 वर्षामध्ये जे उमेदवार आपण निवडून दिले, त्यात मागच्या 5 वर्षातील उमेदवारांनी तर कुठंच मतदारसंघामध्ये नंतर मी या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना येत्या 7 मे दिवशी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे करण्यासाठी कळकळीचं आवाहन करतो. येत्या 7 मे दिवशी हाताच्या पंजाच्या समोरचं बटन दाबून आपण आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे करावे, एवढंच नम्र आवाहन या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपणाला लढायचंय आणि नक्की जिंकायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद.